Ambernathच्या शिवगंगा नगर परिसरातील स्वामीनगर बिल्डिंगच्या आवारात पोवळा जातीचा साप आढळून आलाय. सर्पमित्र आकाश गोहिल यांनी या सापाची सुटका केली आहे. पोवळा जातीचा साप हा अतिशय दुर्मिळ साप समजला जातो. त्याला इंग्रजीत सिलेंडर कोरल असं म्हणतात. भारतात नाग, मण्यार, घोणस, फोरसा, किंग कोब्रा या सापांप्रमाणेच हाही अत्यंत विषारी साप आहे. त्याची लांबी बारा ते अठरा इंच इतकी असते. शिवगंगानगरमधील स्वामी समर्थ अपार्टमेंटच्या परिसरात पोवळा जातीचा साप आल्याची माहिती आकाश गोहिल यांना मिळताच त्यांनी या ठिकाणी जाऊन या सापाची सुटका केली आणि त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. गोहिल यांनी आतापर्यंत पंधरा वेळा पोवळा जातीच्या सापांची सुटका केली आहे. हा साप चावल्यास रुग्णाला तत्काळ Ambernathमधील छाया हॉस्पिटल किंवा उल्हासनगर येथील सेंट्रल हॉस्पिटलमध्ये दाखल करावं असं आवाहन गोहिल यांनी केलंय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.